अहिल्यानगरच्या नेवासा तालुक्यातील सोनई येथे मागील जुन्या भांडणाच्या रागातून झालेल्या जीवघेण्या मारहाणीत एक तरुण गंभीर जखमी झालाय. जातीय मानसिकतेतून ही मारहाण झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. मारहाण करणाऱ्यांविरोधात अॅट्रॉसिटी कायद्यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोनई येथील संजय वैरागर या तरुणाला जुन्या वादाच्या रागातून लाकडी दांड्याने जीवघेणी मारहाण करण्यात आली आहे. आरोपींनी संजय वैरागरला बळजबरीने गाडीत बसवून अज्ञातस्थळी नेऊन जातीयवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांड्याने जीवघेणी मारहाण केल्याचे नातेवाईकांनी दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. गंभीर जखमी झालेल्या संजय वैरागर याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तर मला याच्या पाठीमागं 6 ते 7 महिन्यापूर्वी मला संदीप लांडे, राजू मोहिते, संभा लांडे, महेश दरंदले, विशाल वने, परत अजून बाकीच्यांचे नावं काही नाही लक्षात, असे बरेच जण होते, ते 20-25 लोक होते. तर त्यांनी मला याच्या पाठीमागं अडवून कोयत्याने तलवारीने सोनेगाव बस स्टँडमध्ये मारलं होतं त्यांनी. तर त्यानंतर माझ्या घरच्यांनी पोलिसांना तक्रार केली. तर पोलिसांनी काही याच्या आधी तक्रार घेतली नव्हती. याच्या आधी तक्रार घेतली जर असती तर माझ्यावरती अशी वेळ परत आली नसती. तर त्यानंतर रविवारी मी गावात कपडे आणायला जात असताना संध्याकाळी 6:30 ते 7 वाजेच्या दरम्यान मी गावामध्ये मी आणि एक मंगेश वाघमारे नावाचा एक जोडीदार होता माझ्यासोबत. तर मी गावात कपडे आणायसाठी चाललो होतो दिवाळीसाठी. तर मी पायी पायी जात असताना मला संभा लांडे, राजू मोहिते, गणेश चव्हाण, महेश दरंदले, विशाल वने, अजून महेश दरंदले यांनी मला त्यांनी बघितलं, त्यांनी माझ्याकडे रागाने बघितलं. तर ते म्हणे हे मांगा मारा आपल्याला सोन्या गावामध्ये ठेवायचे नाहीये. तर त्यांनी मला जातीवरती शिव्या दिल्या. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. तर मी थोडं पुढं जात असताना त्यांनी मला 4-5 टू व्हीलर आडव्या घातल्या आणि त्यांनी मला मारहाण करण्यासाठी चालू केलं. मी आहे ना माझ्या आजोबाची सोने बस स्टँडमध्ये टपरी होते. तर मी माझ्या दुकानावरती बसायचो. आमच्या समाजाचे मांग महार समाजाचे मुलं माझ्यापाशी यायचे, बसायचे टाइमपासासाठी. तर त्यांना ते खटकत होतं. तर त्याच्या मनात असं यायचं का हे पोरं माझ्यासोबत बसायला नाही पाहिजे ना, असं नाही तसं नाही. समाजाचे मुलं, आमच्या समाजाचे मुलं माझ्यासोबतच राहणार ना. गल्लीतले मुलं होते ते सोबत राहायचे, त्यांना ते होत नव्हतं. तर त्यानंतर त्यांनी मला त्याच्यानंतर परत अडवून मारहाण केली. तर मला त्यांनी सोने गावात यशवंतनगर शेजारी कॉलेज आहे, तिकडे काटवण आहे नाही का, काट्या वगैरे आहे तिकडं. त्या काट्यामध्ये मला त्यांनी आणलं, चालू गाडीतनं मला त्यांनी फेकलं तिथनं. तर आमच्या समाजाचे, मातंग समाजाचे 2-3 व्यक्ती तिथं बसलेले होते, गेम बिम खेळत होते, काय ते मला सांगता येत नाही. त्यांनी बघितलं, त्यांनी तिथं आरडाओरडा केला. ते म्हणे संजय संजय.
तर त्यांनी मला ज्या वेळेस गाडीतनं खाली फेकलं तर माझ्यावरती लघवी बिगवी, माझ्या तोंडावर अंगावर लघवी केली. 7-8 जणांनी माझ्या अंगावरती थुकले बिकले. जाऊ दे, मी हे केलं तर मी अवस्थेत नव्हतं कशाच्या, ते मला काही सांगता येत नाही. पण ते आहे ना, संदीप लांडेचे जे कार्यकर्ते जे होते, जे मला मारणारे, तर ते कोणत्या तरी हिंदू धर्माचं करते वाटतंय. ते एवढंच बोलत होते, ते हिंदू धर्माचंच करते आणि मला जातीवरती शिव्या दिल्या, माझ्यावरती लघवी विसर्जन हे ते केलं, थुकले बिकले.
मी गुन्हा दाखल केलाय, मग मीच आहे फिर्यादी. Atrocity गुन्हा दाखल झालेली आहे. पण Atrocity गुन्हा दाखल झालेला आहे, पण एकही आरोपी अजून अटक नाही. आता मागणी काय, त्यांना अटक होणे, तत्काल त्यांना अटक करणे. अजून एकही नाही अटक अजून.
ते रविवारी दिवाळीचा सण आला जवळ, तर तेव्हा गावात कपडे घ्यायला गेला. कपडे घ्यायला गेला तर त्याच्यासोबत दोन मित्र होते. तर त्यांनी त्या संपूरच्या लांडावाडीच्या पोरांनी त्याच्याकडे पाहिलं. संदीप लांडेचे पोर आहे, लांडावाडीहून गाडी घेऊन आले. गाडी घेऊन आले तर त्याला म्हणे, का रे मग त्या गावात काय करतो असं तसं म्हणे, तर लय छाप वाढली का आमकं फलानं. त्याला बोलले बरंच, तरी तो काही बोलला नाही. ते सरळ येत होता तरी मागून त्याला लाथ्या बुक्क्या आणल्या, त्याला खाली पाडलं. नंतर गाडी त्यांनी 7-8 जणांनी टाकलं, त्याच्या वावराकडे घेऊन गेले, त्याला बेदम मारहाण केली. आणि मारहाण केल्याच्या नंतर आम्ही 7 वाजता आम्हाला फोन आला, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. साहेब आमचं पोरगं परत धरून नेलं, तुम्ही कंप्लेंट घ्या. साहेब म्हणे ते बाकीचे तिथं होते ते म्हणे साहेब नाहीये, जाऊ येते तर आम्ही तुमची केस घेऊ म्हणे, तुम्ही इथं काय शिव्या गाळ्या करू नका, बडबड करू नका, तुम्ही शांत बसा. आता साहेब आले का ते पाहायला जाते. साहेबांनी आमची कंप्लेंट घेतली नाही. 10 वाजूस तर साहेब गेले, आले पोलीस स्टेशनला, म्हणे आम्ही मुलगा शोधायला चाललो. साहेब मुलाला शोधायला गेले नाही, साहेब आमच्या घरात धुंडायला गेले. आमच्या घरून पोरींचा फोन आला का म्हणे साहेब तर इकडे घरात धुंडायला आले. तिथंच आम्ही उभं राहिलो. मग त्याच्या आम्ही रागाच्या भरात तिथं थोडी बडबड केली, आम्ही थोडा कालवा केला. आमच्या राजवाड्यातले, आमच्या मांगवाड्यातले पोरं त्याला शोधायला गेले. शोधायला गेल्याच्या नंतर यांनी हाणलं मारलं त्याला, तिथं त्या पब्लिक स्कूलच्या पाटांगणात आणून टाकलं. तरी पण साहेबाला काही मुलगा सापडला नाही. ते आमची मागणी आहे का तुम्ही त्यांना धरा.
तुमची मागणी काय आता?
हे आमच्या सोबत दुसऱ्यांदा घटना झालेली आहे. केवळ माझ्याच पोराचा प्रश्न नाही, तर आमच्या अजून मागासवर्गीयांचे पोरं आहे व आमचे मातंग समाजाचे भरपूर पोरं सोरं आहेत. का आम्ही हे यांचे कवर हाल सहन करायचे? आम्हाला मांगा मारावं काय कारणाने शिव्या गाळ्या करतात?